श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 509. विझुंगा येथे आदित्याच्या देवळात 20 दिवस मुक्काम. सर्वज्ञ विझुंगाला गेले. आदित्याच्या सभा मंडपात उभे राहिले आणि म्हणाले, येथे ओटा कराल त्याच वेळी बसू. तेव्हा बाईसा म्हणाली, बाबा, ओटा केव्हा होईल? शिवाय तो ओटा ओला राहील, यावर आपण कसे बसणार? सर्वज्ञ बोलले नाहीत. सर्वज्ञ बोलले नाहीत. भक्तजन म्हणाले, सर्वज्ञांची ओटा करण्याची प्रवृत्ती आहे, चला रे चला. म्हणून उठले. भांड्यात पाणी भरून आणले. मातीचा चिखल केला. मग 3 थरांचा विटांचा ओटा तयार केला. वर कोरडी माती टाकली. त्यावर आसन तयार केले. सर्वज्ञ म्हणाले, या ओल्या ओट्यावरच बसू. म्हणून सर्वज्ञ आसनावर बसले. आसनावर बसले. त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा 20 दिवस मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.